तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी महात्मा फुले वाड्यामध्ये बाबा आढाव यांची भेट घेतली आणि यावेळी बोलताना त्यांनी ईव्हीएमच्या मुद्द्यावर मोठं भाष्य केलं. काही लोकांनी EVM कसं सेट केलं जातं याचं आम्हाला प्रेझेंटेशन दिलं होतं, पण आता निवडणुकीत इतके काही टोकाच इतकं काही टोकाचं होईल असं कधीच वाटलं नव्हतं. आम्ही यापूर्वी कधी निवडणूक आयोगावर संशय व्यक्त केला नाही, पण निकालानंतर आता तथ्य दिसतंय असा आरोप पवारांनी केला. निवडणुकीत झालेल्या गैरव्यवहाराच्या विरोधात आवाज उचलण्यासाठी लोकांमध्ये पुन्हा जावं लागेल, लोक जागृत आहेतच, त्यांना उठावासाठी तयार करावं लागेल असं मोठं वक्तव्यही पवारांनी केलं.
या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या प्रश्नाची चर्चा होऊ शकली नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे की सबंध संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललं आहे इथपर्यंत सीमित ठेवून चालणार नाही. शेवटी लोकांच्यातच जावं लागेल, लोकांनाच जागृत करावं लागेल. खरं म्हणजे तर लोक जागृत आहेत, त्याच्यात कोणताही उठाव केला पाहिजे. आज त्याची आवश्यकता आहे. हे बाबांच्या उपोषणातनं स्पष्ट झालेलं आहे.
निवडणुकीत सत्तेचा पैशांचा गैरवापर झाल्याचा आरोप शरद पवारांनी केला होता आणि त्यावर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलं. ऐकूयात.
निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या जातात. निवडणुकीची सर्व यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापूर्वी दिसले नव्हतं. ते यावेळी महाराष्ट्रात बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे.
Sharad pawar साहेबांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये आणि काँग्रेसच्या संपूर्ण प्रवासामध्ये सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता हे त्यांच्या विजयाचे गणित आहे. त्यामुळं त्यांच्या विजयाचे गणित आम्हाला काही सांगू नये, आमचं काही असं नाही. आम्ही जनतेचा विश्वास संपादन करून आलो आहे. तो खोटा प्रचार केला होता पवार साहेबांनी, तो प्रचार विधानसभेत करू शकले नाही, म्हणून जनतेने खोटारडेपणाला लाथ मारली आणि खरेपणाच्या लोकांना साथ दिली.
ईव्हीएमवर शरद पवारांनी मांडलेल्या भूमिकेवर आश्चर्य वाटत असल्याचं मत चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं. Sharad pawar हे वैफल्यग्रस्त मानसिकतेतून बोलतायत, हा केवळ पराभव लपवण्याचा केविलवाणा प्रयत्न असल्याचं म्हणत बावनकुळे यांनी पवारांवर निशाणा साधला.
त्याची आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या दोन तासाची, ती धक्कादायक अशा प्रकारची आहे. बाळासाहेब थोरात जे बोलले ते एकटे बाळासाहेब नाही अशी माहिती अनेकांनी दिली, आधारासह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल.
पंधरा टक्के मतं सेट केली गेली असं सांगितलं जात आहे. खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टींवर?
आधी बसत नव्हता, पण आता त्याच्यात तथ्य असं प्राथमिक दृष्ट्या दिसायला लागले.
Sharad pawar साहेबांना आणि त्यांच्या भूमिकेबद्दल मला आश्चर्य वाटतं. दोन हजार सतरामध्ये Sharad pawar साहेबांनी ईव्हीएमवर दोष देऊ नये या प्रकारचे अनेक वेळा स्टेटमेंट केले आहे. Sharad pawar साहेब जेव्हा जेव्हा निवडून आले तेव्हा तेव्हा EVM ही बरोबर होती आणि त्यांनी तसे स्टेटमेंट केले आहे. आणि त्यामुळे आज पराभवातनं वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये पवार साहेब बोलतात आहे.